आई, कसली तयारी चालू आहे तुझी?
तांदळाचे पापड करायचे आज.
पापडांची तयारी चालू आहे.
हा,
सगळं साहित्य काढून ठेवलंय.
पावसाचे संपले ना, पावसाचे संपले तुला तर मी आहे तर थोडे करून तुला, मी येत मला येतात
हा, मला येत नाहीत पापड, म्हणजे लाटता येतात पण कसे बनवतात पापड ते नाही माहिती मला.
तर म्हणून घेऊन दाखवते तुला. मग कधी तुला वेळ भेटेल तर पेल्याचे करू शकतेस ना.
ओके. आणि आता मी पापड सुद्धा तोडलेत, नंतर सांगते काय झालं ते.
हे बघ, आता इकडे लक्ष दे तू.
ग्लास,
हा ग्लासभर पाणी ठेवलाय,
एका ग्लासाचे पापड करायचेत आपल्याला.
एका ग्लास आणि थोडं जास्त ठेवायचं, 1.5 ग्लास पाणी ठेवायचं.
ओके.
आता हा 1.5 ग्लास पाणी ठेवला मी.
हा,
आता त्याच्यात पीठ टाकायचं 1.5 ग्लास,
म्हणजे जेवढं पाणी तेवढं पीठ.
ते एवढं पीठ टाकायचं.
ओके.
आता हे ग्लासाने घेतलंय, हे पीठ घेतलंय मी 2.
हा, हे सगळं साहित्य आईने काढून ठेवले. पापडाला काय काय, म्हणजे पापडाचं पीठ घ्यायचंय आपल्याला पापड बनवण्यासाठी,
ह्या 4 मिरच्या मी पाण्यात भिजत घातल्या, तासभर भिजत घातल्या.
म्हणजे 2 तास.
हा 2 तास.
अच्छा अच्छा.
4 मिरच्या तुकडे केले, बी काढलं त्याचं आणि भिजत घातल्या.
हा, 2 तास भिजत घातल्यास.
हा, आणि मिक्सरला लावल्या, पेस्ट केली.
आणि ही त्याची ती पेस्ट केलेली आहे.
हा,
अच्छा अच्छा, म्हणजे लाल कलर येण्यासाठी पापडांना.
येण्यासाठी लाल भडक पापड दिसते.
हा, लाल कलर येण्यासाठी मिरचीची पावडर केली एकदम पेस्ट अशी.
आणि याच्यात हा पावडर केले.
आणि लसूण आहे, जिरं बारीक केलं आणि
आणि हे जिरं 2 चमचे टाकायचे, बारीक केले ते. आणि हे लसूण टाकायचे 4, ठेचून टाकायचे त्याच्यामध्ये.
ठेचून. ओके.
आणि हे पापड खार, पापड खार पण जास्त नाही उमलण्यासाठी, पापड खार पण हे बघ जास्त नाही घ्यायचं, 2.
हा, पटकन उमलण्यासाठी पापड थोडासा.
आता हा 1 चमचा आहे.
हा, टाकायचं लगेच.
हा, पाण्यात टाकायचं सगळं. आता पाणी आपण कडत ठेवलंय ना ते, हा गॅस मोठा कडत ठेवलंय ना.
अच्छा अच्छा. ओके.
आता एक एक वस्तू त्याच्यात टाकायची.
म्हणजे जसं भाकरीला आपण पीठ घेतो तसं पापडांचं पीठ घ्यायचं.
हा, पण त्याच्यात सगळं साहित्य टाकायचं पहिले.
ओके.
आणि आता पाहिजे तेवढं आपल्या चवीचं पीठ आहे तेवढं असं मीठ टाकायचं.
मीठ टाकायचं, खड्याचं मीठ घेतलंय.
हे खड्याचं मीठ घेतलंय.
ओके.
आणि तसंच जिरे पावडर पण 2 चमचे टाकायचं. मग पापडांना अंदाजे पण पापडांना वास पण छान येतो ना, चव लागतं पापडांना तांदळाच्या.
अंदाजे आपल्याला किती आहे? हा. ओके.
हे बघ 2 चमचे टाकते है ना, 2 चमचे.
त्याच्यामध्ये पहिले पाणी तापत ठेवलंस, त्याच्यामध्ये तुम्ही टाकलंस पापडखार आणि मग पावडर जिऱ्याची, आणि आता हिंग टाकते.
हा हा हा, आता हिंग टाकते, हिंग पण थोडंसं लागतं त्याच्यात.
पापडाची तयारी.
हा, तांदळाचे पापड.
ओके, तांदळाचे पापड बनवायचे आहेत.
आता आपण हे वाटलेली मिरची नाही, हा आता एक हे तिखट नाही, मिरच्या या याच्या आहे, तिखट नाही, कलर येण्यासाठी.
सगळी टाकायची? थोडी, जेवढी हवी तेवढी, पण तिखट नाहीये, फक्त कलर येण्यासाठी.
आता हे आपल्याला लाल पाहिजे तर जास्त टाकायचं, कलर हवाय ना आपल्याला जास्त, याचा जास्त टाक, 2 चमचे टाकले ना.
अच्छा, पापडांना कलर हवाय म्हणून. ओके.
आता हे बघ 3 चमचे टाकते मी. किती कलर होते ते बघ, ढवळून बघायचं आपण, वाटलं तर परत टाकायचं.
हां. अच्छा, हा घे चमचा.
असं ढवळून बघा ते बघ, आता एवढा कलर, आता हा बघ एवढा कलर आलाय ना.
कलर आलाय का? हा,
बाजारात सगळं मिळतं पण घरचे पापडांची चव वेगळीच ना.
वेगळेच असते.
हे बघ 4 चमचे टाकले.
ओके.
उकळ आल्यानंतर पीठ टाकायचं आहे.
हा, उकळ आल्यानंतर सदर नाही टाकायचं.
ओके. पिठाला थोडा वेळ झाकून ठेवलेला आहे, म्हणजे थोडा वेळ तो थंड होईल. गॅसवरच ठेवलाय, म्हणजे गॅस बंद आहे, झाकण ठेवून बंद करून ठेवलाय. थोडा वेळ 10 मिनिटांनी पीठ मळायला घ्यायचं आहे. तर गंमत अशी झाली, माझ्याकडचे पापड संपलेले आहे आणि त्या दिवशी मी पापड तळायला घेतले, त्यावेळेला वरतून डब्बा खाली पडला आणि सगळे जे तांदळाचे पापड होते ते सगळे तुटले, चुरा झाला त्यांचा. उडदाचे आहेत बऱ्यापैकी, पण तांदळाचे तुटले आणि आम्हाला तांदळाचे पापड खूप जास्त लागतात तळायला वगैरे, म्हणजे खायला. तर आता आई आहे, तर आईला मी काल बोलले की पापड संपलेत आणि अर्धे आहेत ते तुटलेले आहेत पापड, आपल्याला बनवावे लागतील. तर आई बोलली आपण थोडा थोडा पीठ घेऊया आणि लाटूया, म्हणजे 50 पापड तरी लाटूयात, 1-2 तासामध्ये आपले होऊन जातील दोघींचे असे. तर बोला ठीक आहे. तर त्या निमित्ताने मी शिकीन तरी पापड कसे बनवतात ते. मला पापड लाटता येतात, पण त्याचं पीठ कसं घेतात ते वगैरे काय मी कधी बघितलंच नाही. तर त्यानिमित्ताने आईने आता बनवलं पीठ, तर तेच मी तुम्हाला दाखवले. माझ्या निमित्ताने तुम्हाला सुद्धा बघायला मिळाले की आमच्याकडे पापड कसे बनवतात घरी. आणि आता जानेवारी चालू झाला, जानेवारी म्हणजे मे महिन्यापर्यंत आमचे पापड सुरूच असतात. पावसाळ्यापर्यंत आमच्याकडे गावाकडे पापड लाटतात सगळीजण, हे नाही, कारण का आम्हाला आमच्या गावच्या लोकांना जास्त पापड खायला आवडतात.
कोण शेवया बनवतंय.
हा, शेवया सुद्धा बनवतात. आता आई आहे तर तिला बोलू पापड बनवूया. तर तुम्हाला पापड दाखवते बरणीमधले, हे सगळे चुरा झालेला आहे, बघू शकताय. थोडे वरतून माझ्या हातातून डबा खाली पडला, त्यामुळे तांदळाचे पापड होते ते तुटले, थोड्यापैकी आहेत बऱ्यापैकी, पण करावे लागतील, संपलेले आहेत पापड. आता पीठ घेतलं आईने, मळते आणि मग लाटायची सुरुवात करतो. पीठ आईने मस्त मळून घेतलेलं आहे आणि पीठ मस्त झालं आहे, हे नाही, परफेक्ट पीठ आलेलं आहे.
छान झाला.
आणि आईने इथे धापण्या सुद्धा केलेल्या आहेत. आमच्याकडे ना धापण्या बोलतात, म्हणजे लोळ्या गोल गोल केलेल्या आहेत लाटण्यासाठी.
ते लाटायचे की.
प्रत्येकाची पद्धत वेगळी असेल, आमच्याकडे धापण्या बोलतात. आईने आता त्या केलेल्या आहेत. आता मी लाटायला घेते पापड. एवढंच पीठ घेतले, एका पेल्याचे जास्त नाही होणार, 50-100 होतील, 50 होतील ना,
हो, नाही, 50 होते, जास्त नाही. 1.5 पेल्याचं आपण पाणी घेतलंय ना, तेवढंच.
हां 50चा अंदाज पकडलाय आम्ही. आता पटकन होतात ते, दोघी जणी असं लाटायला ना की पटकन होतात 1-1.5 तासामध्ये. आता लाटून घेतोय, पीठ घेतलंय. आता मी पटापट लाटून दाखवते तुम्हाला एक पापड. आणि इकडे पेपर घेतले ठेवण्यासाठी. डायनिंग टेबलावरच बसले, कारण का आईला खाली नाही बसता नाही येत, तर मी उभं राहूनच लाटते पटापट.
थोडा ब्रेक घेतला आम्ही आणि आता आम्ही जेवून घेतो. आई जेवण वाढते. थोडेसेच करायचे राहिलेत, बाकी सगळे झालेले आहेत. म्हणजे आता 20-30 झाले असतील नाही?
हा, 30 झाले पापड.
हा, थोडा वेळ ब्रेक घेतोय, पहिले जेवून घेतोय. आज जेवायला आहे व्हेज, वरण आहे, भाजी आहे, कारण की आज आहे सोमवार, त्यामुळे आता जेवतो आणि मग बाकीचे राहिलेले थोडेफार पापड आम्ही नंतर करतो. पाठीमागेच पापड सुकत लावलेले आहेत, वरती जायचंय मला. जेवेपर्यंत सध्यापुरती उन्हामध्ये ठेवले तिथे आणि इकडे पण ठेवले. हे आम्ही पहिले केलेले, हे ऑलमोस्ट सुकले असतील, कडक झालेत बऱ्यापैकी, म्हणजे लगेच संध्याकाळी तळायला होतील आपल्याला, कडक ऊन पडतंय. सध्यापुरती असे इथे पेपरातच ठेवलेत, मग वरती जाईन लावायला. आताच झालं जेवण आणि पापडसुद्धा करून घेतले जे राहिलं होतं ते, आणि परातीमध्ये घेतलेले आहेत सगळे पापड. मोजलेत नाहीत किती झालेत ते, आता लावेन वरती तेव्हाच <laughs> मोजेन किती आहेत ते. आता वरती टेरेसवरच चालले, म्हणजे पापड सुकतील पटकन. आणि आता कडक ऊन पडलेलं आहे, 1-2 तासामध्ये मस्त आपले पापड सुकतील आणि मग संध्याकाळी फ्राय करायला मिळतील, तळायला सुद्धा मिळतील. तुम्हाला नंतर दाखवेन कशी पापड उमलतायत ते. खूप जास्त ऊन आहे. टॉवेल पण घेतलाय मी. इकडे चादर आहे, चादर हांतरते आणि टॉवेल डोक्यावर घेते. ऊन आहे खूप. चला लावते पटापट.
पापड लावले सुकत. टोटल 57 झालेत, म्हणजे 60ला 3 कमी, म्हणजे 60 झाले असते. काही मोठे छोटे आहेत पापड. चला तर जातो खाली, ऊन आहे चांगलंच, परत घेते. दरवाजा बंद करून घेते, नाही तर मग वाऱ्याचा हलत राहतो आणि आवाज येत राहतो खाली. आता खाली सगळे झोपलेत कारण का दुपारची वेळ झाली. चला आत्ताच आले मार्केटमधून भाजी घेऊन, कारण का आज आहे सोमवार. कोथिंबीर बघ मस्त मिळाली, जरा ताजी ताजी आली. आणि आज आम्ही आणलाय काय प्रीतसाठी खाऊ आईस्क्रीम आणला. आईस्क्रीम
वा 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 वा.
काकांनी सांगितले आईस्क्रीम आणण्यासाठी आम्हाला थंडीमध्ये मस्त.
स्पॉन्सर्ड बाय काका.
त्याला फ्रीजरला टाकायची. आणि ती बेसिक भाजी जी लागते ती सगळं. आज कच्ची टोमॅटो घेऊन आलो सगळी, गावठी आहे, पिकलेली ऑलरेडी फ्रीजमध्ये आहेत, म्हणून विचार केला आज जरा कच्ची आणतो.
गावठी.
मस्त आहेत ग, है ना?
सुकटीमध्ये टाकून दे मला.
आणि एवढा ॲज युजल. आणि कांदा आणि हे फ्रीजचं काय नळाचं कनेक्शन झाला माझा बाजार.
नळाचं कनेक्शन. Okay, thank you.
<laughs> आता हे लावायचं आहे मला सगळं. कोथिंबीर साफ करायची आहे. आणि हे बघ पापड सुकले पण लगेच.
कोथिंबीर वडी बनव. सुकले ना? वा वा वा. म्हणजे आज
कलर बघ ना कसला चाललाय.
Without filter.
हा विदाऊट फिल्टर कलर बघ भारी. आता तळून दाखवू तुम्हाला आणि मस्त होतील. मी लाटलेले पापड बघ, सुकले पटकन. ऊन चांगला पडतो ना कडक, मस्त सुकले. चला आता फ्रेश होतो.
आणि चहा घेतो.
डबल चहा. आता चहा घेऊन गेलो आपण बाजारामध्ये, लगेच चहा हवाय. आईस्क्रीम फ्रीजरला टाकचल. तेल तापलेलं आहे आणि नवीन पापड बनवलेला तळतोय. हा हा एक नंबर. अजून थोडं सुकायला हवेत पापड, पण मस्त झालंय. उमलतोय पटकन आणि कलर मस्त आलाय पापडांना, लाल भडक एकदम. दुसरा आई टाकून बघ. मस्त. या पापड खायला. सकाळी बनवले आणि संध्याकाळी खायला रेडी पापड. सुकले मस्त मेन म्हणजे. आणि मिरची पण मस्त दिसते त्याच्यामध्ये, मिरची टाकले आणि हे आहे काय बरं, जिरं जिरं, त्याच्यामुळे छान वाटतंय.
जिरं त्याच्यात, जिरं मोडून बघ.
घरी बनवलेले पापड छानच, टेस्ट मस्त असते. उमलतोय पटकन बघ.
पटकन. अजून उद्या सुकायला हवेत थोडे.
सुकायला हवेत थोडे, पण मस्त झालेत. आणि झाल्या झाला पापड खायला ना मस्त लागतो. खायला खाते मी आता पापड, मस्त झालाय.
मीठ पण नाही जास्त, एकदम परफेक्ट पडलं आणि तिखट पण नाही झाले. मस्त झाले. घरचे पापडांची टेस्ट एक नंबर लागते. तुम्ही पण नक्की करा पापड. आणि आमचे कसे वाटले तुम्हाला पापडांची रेसिपी ते सुद्धा सांगा. आता आई पापड फ्राय करते, तर थोडा वेळात जेवू आम्ही. मस्त झाले पापड. आता सगळ्यांना एक एक पापड देते खायला, जेवणाच्या आधी जरा टेस्ट करायला आज बनवलेले पापड. तर आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला आपल्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी भेटते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो बाय बाय.